अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यात मसाले भात कसा बनवायचा हे आज आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कुकरमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे छान असे तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आलं लसूण देखील छान असं परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहे. जर तुम्हाला शेंगदाणे आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकले तरीही चालेल. शेंगदाणे छान असे परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 2 उभ्या पातळसर कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये उभा पातळसर कापून घेतलेला कांदा टाकायचा आहे. कांदा देखील आपल्याला छान असा तांबूस रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बटाटा टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी बटाट्याच्या थोड्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये वांगं टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला यामध्ये वांगं आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल, पण वांग्यामुळे आपला हा जो भात आहे तो अगदी छान लागतो खायला. त्यानंतर आपण त्यामध्ये टॅमॅटो आणि गाजर टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या संपूर्ण भाज्या छान अशा आपल्या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही हा मसाले भात बनवून खाला तर खूप छान लागतो. तर आपण आता त्यामध्ये खडे मसाले टाकलेले नाही आहे, तर आपण त्यामध्ये फक्त मसाले ॲड करणार आहोत. तर अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा घरगुती काळा मसाला आणि अर्धा चमचा इथे मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. इथे तुम्हाला अजून मसाले ॲड करायचे तर तुम्ही करू शकता, पण आमच्याकडे खडे मसाले भातामध्ये आवडत नाही, त्यामुळे आम्ही खडे मसाले भातामध्ये नाही टाकत. आता आपल्याला त्यामध्ये तांदूळ धुवून टाकायचे आहे. तर इथे मी इंद्रायणी तांदळाचा वापर केलेला आहे. तर तांदळामध्ये आता तुम्हाला भात हा कशा पद्धतीचा हवा आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर आमच्याकडे जास्त मोकळा भात आवडत नाही. तांदूळ आपल्याला व्यवस्थित आपल्या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण त्यामध्ये कोमट पाण्याचा वापर करणार आहोत. तर आपल्याला भाताच्या अर्ध बोट एवढं पाणी वरती ठेवायचं आहे, म्हणजे आपला भात हा अगदी छान असा शिजून तयार होतो. जास्त तो मोकळा देखील होत नाही आणि जास्त चिकट पण होत नाही. तर आता आपण कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊया. आपल्याला इथे भात शिजून घ्यायचा आहे. तर कुकरच्या 3 शिट्ट्या करून मी इथे भात शिजून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि अगदी छान असा मोकळा असा आपला मसाले भात तयार झालेला आहे. तर परत एकदा आपण भात हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि अशा पद्धतीने एकदा हा मसाले भात नक्की ट्राय करा. अजिबातही जास्त साहित्य न वापरता अगदी झटपट फक्त 7 ते 8 मिनिटांमध्ये आपला हा मसाले भात बनवून तयार होतो. तर इथे आपला अगदी छान असा मसाले भात तयार झालेला आहे. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.